<plusieurs थाँगा>। <laughs> <डाँगा। गया था। laughs> सिधार्थ बाब बरे काम करता दिसता काम म्हाका हायु लक्ष सांगता की जे झडपी झाले त्यांना आम्ही डिसाईड केले की जो गोष्टी लोकांमध्ये अर्पण जाय ते कर जाय आणि त्याच्या खात्री त्याने गोष्टी एकवीस गोष्टी त्या हेजे नजरे फुड्यान ते आख्खे तिनु पंचायतीन त्याने केलेले असतात तसेच उरलेल्या दहा गोष्टी आता आमचे हातीन करतले त्यांना हे बरे गोष्टी जातल्यो तसे आज सव्वीस जानेवारी जे पत्राक म्हणजे काकुमडे चिल्ड्रन पार्क जे ॲक्च्युअली बँक ऑफ इंडिया मेंटेन करतले पण अनफॉर्च्युनेटली त्याने सोडून दिले आणि सी एस आर म्हणजे त्यांनी कावार गेलो हा नको बँक चालू असा सगळे चालू आहात पण कशाक ते मेन्टेन करता खबर ना पण आज तो बबलून सांगतरी सांगतरी आज सिद्धार्थ बाबान रिनोव्हेशन केला तोही सव्वीस तारखे जातो पण आम्ही किती सांगता तुम्हाला की आज हे सगळे करता हा आता सरपंचाक सांगतालो की फाटी पंचायतीच्या फाटल्यान आमचं अमय बाबा आणि मीनाक्षीने टॉयलेट ब्लॉक केला आणि अजूनही मेंटेन केला बरे काम करता तसेच हेही आता हे जाय आणि करतरी भुरग्यांनी सांभाळून दवरपूक जाय नाल्या केले आणि मागीर भुरग्यांनी ते सांभाळून आमचे म्हणून सांभाळप जाय नाल्या खंयच्या खंय पावता हो सो so आज ह्यो गोष्टी करता तेव्हा ह्यो क्रिकेट पिच आमचे मतदारसंघात हे कुचडे मतदारसंघात झाल्या तसेच बाकीचे सी सी एम सी चे, चे, चे जातल्यो असे करून फुडे वरता तेव्हा एकूच लक्ष हाडप जाय की हे सगळी फेसिलिटी करता जे आमचे स्थानिक लोक हा पंच सदस्य सरपंच झेडपी हा हा आमदार हे तुमच्या करता आणि तुम्ही आमचे कसे सांभाळून घेऊ जाय ही विनंती करतात आज बाबू गाव देसाईन जे हतदारसंघात जे झेडपी हे कामं केलेली असा हा का शाभास करता आणि मागता की उरलेली कामं त्यांनी अनाऊन्स केल्या ती बेगिना बेगीन जातली आज फुडे वयता ते ह्या वाटाराचे आम्ही दृष्टीकडे त्यांना ह्या वाठारा खूपशे आम्ही कामं घेतल्या हातीत ते अंडरग्राउंड केबलिंग झाल्या बांधे गोष्टी चालू असतात पण एक लक्षात की मतदारसंघातपमेंट करता वर सकल जाता आता आमचे प्रमोद बाबाचे वडान आता एक ओपन स्पेस डेव्हलपमेंट काम चालू केले असं आमचे अमय बाबान सांगला की ए मार्फत आमचे एक फुटसल ग्राउंड कर आता सांगला हा त्याचे रिक्वेस्ट करतो हा चिन्मय म्हणता हे सांगितलं मंत्र्याक सांगतो बेगीन करमेंट फंडाची टेंडर केली अजूनही वकळं दिल्या थोड्यांना वकळं दिवशी कामं चालू करपाक पण हे करता त्यांना एकू विषय की हे मतदारसंघात डेव्हलपमेंट जाय ऑनरेबल चीफ मिनिस्टर आता की दीची कामं जी फुडे जाय ती कंप्लीट जाय आम्हाला खबर आसा आमचा मारियाबाई आसा हा हँडलूम सेंटर खूप पहिले बंद पडलेलो आणि बंद पडतरी रिवाई केलो आणि रिव्हा करतरी कॉन्रेक्टर अपॉइंट केला आणि पावणे दोन कोटीचे काम टेंडर केले आणि काम तसे झाले पण अनफॉर्च्युनेटली कोविडा टायमार दोन हजार तो कॉन्ट्रॅक्टरचे म्हणजे हा एक प्रोजेक्ट आणि आय कडे एक प्रोजेक्ट जो रिहेबिलिटेशन ऑफ गॅरेजीस असा हे दोन्ही प्रोजेक्ट ते काँट्रेक्टरांनी घेतलेले पण अनफॉर्च्युनेटली कॉन्ट्रॅक्टर बँकराफ झाला आणि आजपासून ते कंप्लीट करून आता रिटेंडर करून जो निर्मला नगर जो हँडलूम सेंटर हा रिटेंडर करता वक ऑर्डर दिवप आता प्रकल्प चालू असा आणि बेगिना बेगीन कंप्लीट जातो असे मतदारसंघात जे शेंडले वाटारात खूपशी कामं आणि आम्ही हातीत घेतलेली असा ती फुडे वतली आज आमचे पत्रकार भाव ह आणि पत्रकार भाव वेगळे वेगळ्या माध्यमातल्या वेगळे विषय आमच्या मतदारसंघात किती असं ते बरे हाडा आणि थोडे वयर सकल जातात तेही हा हा ता शाभास घेतात अशे वा हाडले जेव्हा आमचे दोडे थोडे असा खरी आम्हाला सगळ्याकडे पवना किंवा आमदार जर एकूण पण पत्रकारांना केना पेपरात न्यूजपेपर हाडा बातम्या हाडा ऑर आपणाचे हितू भीत हाडा न्यूज चॅनल भीत हाडा ते करेक्शन करय करतात केगेटिव्ह टॉट हाडना पॉझिटिव्ह टॉट हाडटा जसे सिद्धार्थ सांगला की पॉझिटिव्ह टॉट हाडून आमची बी आमकां दिश्टी दिश्ची पड पंच सदस्यां केन्ना लक्षण हाडना जसे आज हयमा स्लॅब आम्हीच केल्लो केला आणि सिद्धार्थ सांगतरी चल ना म्हणून किती आता सगळे हैमास आणि लाईटी आहात हो, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट मेंटेन खातीर आम्ही गाडी दिल्ली आता तेन्ना पयर त्यांना सारके करून करून घेतल्या ह्या गोश्टी गोष्टी व्हरपाक जाय आमचे सगळे दोळे हात पाय जाय आज अमय बाबान जेव्हा हे काम करता तेना कॉन्ट्रेक्टर म्हणून गेला व पंच म्हणून गेला खबर ना किंवा अल्टीमेटली हे बरं काम दिसतं सो, सो त्याला लागून होष्टी जे आम्ही पेता तेव्हा आता मापारी बाब म्हणून कॉन्ट्रेक्टर म्हणून काम केला पण आमच्या अमयान बरे लक्ष घालून ते काम केले असा त्याला शाबासकी देतात आणि एकूच मागता की उरलेली या वाटाची कामं खूप असा उरलेली ही बरे भशेन आम्ही फुडे व्हरात लोकांना अर्पण करया आणि लोकांची काम आम्ही करुडे जसे आज हा सांगला की आंगणवाडी सेंटर डिस्ट्रिक्ट मिनिरल फंडा अंडर आता तीन वकडून दिल्या फुडल्या एक दोन आणि तीन म्हणजे आमच्या मतदारसंघात एकवीस आंगणवाडी आम तिथल एक सात आठ आंगणवाडी जो आशिल्ल्यो एक आयडेंटीफाय कर अजूनही उरल्या सगळ्यांना अंगणवाडी सेंटर जे आम्ही मिनिरल फंडा कडल्यानं वकडं तीन इश्यू केल्या एस्टीमेट आणि चार आता टेंडर जातले आता ते दोन महिन्यात सगळे आंगणवाडी जे आमच्या मतदारसंघात आहात ते सगळे हो आंगणवाडी इन गरमेंट ऑफ जे प्रामयसीस तरी अर्पण केल्या लोकांनी दिले एनओसी हा तिथून आम्ही कंस्ट्रक्ट करून हॉलिस्टिक आंगणवाडी हांगा जातल्यो सो खुपशी कामां हंगा घेतलेली असा आणि तेन्ना एकूच विशय आहा की कम्प्लीट जाऊ टाइम आणि पत्रकार भाऊ फाटी स्विमिंग पुलाचो प्रोजेक्ट दाखयल्लो तोय असो बंद पडलेला असा आणि तोय आम्ही कंप्लीट करपाचे वर गोविंद बाब आमचे त्याच्या सीपीएला गेले त्यांना प्रॉमिस केला की बेगीन बेगीन करतले सो असे करून हे संकल्पना जी हे मतदारसंघात आम्ही दवरलेली की खरी डेव्हलपमेंट जावचो आणि डेव्हलपमेंट जाता त्यांना भुरग्यांक अर्पण करपाक जाय जसे हा सांगला हे सगळे फुडे जर वरपक जाय जा तर सगळ्याचं साथ जाय पडतो सगळ्याचा आशीर्वाद जाय पडतो आज तो टाईम घेना पोतून एकदा हांगा खंची गोष्ट जेव्हा आम्ही सुरुवात करतात एक पॉझिटिव्ह विचार घेऊन आम्ही जर ख विचार जर पॉझिटिव्ह त्याला ऑटोमॅटिक पॉझिटिव्ह काम जाता जे या आमच्या टॉयलेट ब्लॉका बद्दल आमच्या सिद्धार्थ आम बाबान हांगा आयडेंटीफाय केले पळले की हांगा टॉयलेट ब्लॉक बरे भाषे जावपाक शकता तेना जे त्यांनी म्हणले त्यांना आमकाय बरे दिसले की बाबा पी अंडर बरे कितें काम जाता ते खरंच लोकां खातीर युजफूल असे असं तसेच आमचे हे पीच हे दोन्ही कामां त्यांच्यानीडपी फणसान त्यांच्यानी एक बऱ्यापैकी बऱ्यापैकी एक मुखार सरून त्यांच्यानी इनिशिएटीव घेऊन केलेले असा आणि झेडपी आमचे इनिशिएटीव घेता खची गोष्ट आयडेंटीफाय करता त्याच्या फाटल्यान त्यांचा सपोर्ट असा आमदारांचो सपोर्ट आणि आमदारही आमकां त्यांना सगळ्यांना बरे कॉपरेटिव करता जे खाय मी सुरुवात करता त्यांना त्याच्या फाटल्या आमदाराचा हात असतात आमचे हात आणि बळकट जाता आणि आपण मुखार आम्ही गोष्ट करपा शकता आणि खूपशे झेडपी कामां कामं असा फॉर एक्झाम्पल घन्यामडार तसेच आमचे असोंडा पंचायत परत आमचे शेल्डे पंचायत हालीच टू थाउजंड ट्वेंटी फोर डिसेंबर टायमार नाट्यपुरुष मठाचे इनॉग्रेशन केले आणि त्या इनॉग्रेशन तसेच एक निडी अशी समकी गरज असली काम आमच्या झेडपीन त्यांना घेतलेले आणि त्याचे इनॉग्रेशन ऑलरेडी आमच्या हातात आमच्या आहे आदार आणि त्याचप्रमाणे त्याच्या उपरांत टू थाऊझंड ट्वेंटी फायदान हे आता पहिले इनॉग्रेशन असा आणि सुरवातीचेच असे जर इनॉग्रेशन जर आम्ही दिसता ह्याच्या मुखाली जी कामां आसा ती व्यवस्थित पार पाडतली आणि अशा इनॉग्रेशन सोहळ्यात आमकां हांगा परत परत येऊपले अशेंच हांव देवा लागीं मागता की असे इनॉग्रेशन सोहळे जायत रावपाचें आमच्या जेडपी आमच्या आमदारा आमच्या सरपंचा थ्रू सगळे पंचायती थ्रू करून जाऊची जेणेकरून क्रिकेट खेळपी आमचा प्रमोद बाब असा आणि बाकीचे आमचे खेळपी कितलेशेच भुरगे आज हा हजेर आसात पण एक सांगता आसतना की लास्ट टाइम सुद्धा ते प्रत्येक वेळा सांगताले हे एक पेंडींग इश्यू असलेला जो क्रिकेट हांगा ते प्रॅक्टीस करताले इवनिंग करताले आणि करता असताना एक टेम्पररी स्ट्रक्चर सदांच बांधताले आणि स्ट्रक्चर बांधत असताना खंयचे तर जाळी बी हाडून ते बारीकशे स्ट्रक्चर बांदप आणि ते खेळप हे तेंचे चालू असता आणि एवरी टायम हांव पळयतालो की पावस जालो जसं वारा आयलो वादळ आले की ते स्ट्रक्चर मोडताले आणि ते एव्हरी टाइम परत त्यांना तीस चाळीस हजार खर्चून तरी परत घालचे पडले एक त्यांना परत परत त्रास जातालो म्हणजे खऱ्यांनी एक आमचं ह्या वाड्याची आमचे पंचू मिनाक्षी चिमुलकर आमचं अमे चिमुलकर आणि प्रमोद बाब जो आमचा सदच ह्या ग्राउंडार खेळपी त्यांच्या आणि भरग्याचे सगळ्यांची एक मागणी असली की आम्हाला एक पमनंट जो जो तो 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 ताएं ताएं स्ट्रक्चर जो क्रिकेट नेट प्रॅक्टीस स्पिचीचा पर्मनंट स्ट्रक्चर एक जाऊचं पण त्यांची एक मागणी असली हा त्यांना उत्तर दिले की हा पर्मनंट बरं करून दिता लास्ट टाइम जेव्हा वादळ येऊन जेव्हा तो पडलो पडला ते सांगले त्यांना तुम्ही चोर खर्च करून करनाक पण थोडेशे टाईम राहत पण हा पर्मनंट स्ट्रक्चर करून दिं आणि त्याप्रमाणे आज पर्मनंट स्ट्रक्चर त्यांना दोन स्ट्रक्चर त्यांनी बांधून दिले आणि एक सांगू बरं दिसत की तेम्ही ही आयडिया दिली आणि प्रमोद बाबांना आयडिया दिल्ली की मानता असता की दोन कर किया एक आमच्या ह्या वाटारात सिझन खेळत असताना कोणी जर खेळता नेट प्रॅक्टीस पीच करता तर त्यांच्या खातीर तसे ना दोन म्हणत एक पमनंट खातीर मॅट घालून तो सिझना खातीर एक पीच दवरची आणि एक टेनिसा खातीर पीच दवरची अशी संकल्पना आमच्या सगळ्याची असलेली ही माझीच न्ही पण आमच्या ह्या भुरग्याची सगळ्याची तकलेतल्यानं ही आयडिया आलेली या आमच्या आदारांच्या तकलेत आयडिया आलेली प्रमोद बाबीच्या आणि आमच्या स्थानिक पंच सरपंच या सगळ्याच्या तकलेतल्यान ही आयडिया आलेली त्या आयडियेतल्या आज हे दोन्ही स्ट्रक्चर हे बांधून आम्ही हे केलेले असा बांधता असताना सदांच केलं की आमकां जर तर बरो कॉन्ट्रेक्टर मेळत न्ही बरो कॉन्ट्रेक्टर म्हणल्यार हांव अशें म्हणटा मनातल्यान काम करपी कॉन्ट्रॅक्टर मिळत तर सदांचं कामही तसे लोकांक भर दिवपाक मेळटा आणि आज म्हाका खऱ्यांनी उमेद जाता हे दोनी हो स्ट्रक्चर बांदता असताना आमकां अमेश चिमुलकर जेणे हे काम आनी आणि आसतना जसे आपल्या घराक जसे काम करता घरातले जसे काम त्या त्याप्रमाणे त्याने काम करून घेतले आसा हांवें हरशें सांगता असताना आम्ही आसतना आमी करतासनासं करतात की एस्टिमेट करता आसतना आमचे थोडे बजटात बसना पण ह्या हातूक असताना सुद्धा मग याद असा की पोनाक सगळ्यांनी सांगले की पोना एक एकदा ते क्रेक्स येतात सिमेटात क्रेक्स येतात म्हणजे त्यांनी रिसर्च केले आणि आपल्या तकलेत काढून तेका पोनाला जाळी घालतात ती सुद्धा आमच्या एस्टीमेटक नसली पण आपल्याच्या खर्चातल्या त्यांनी ही जाळी घालून घेतली आणि माझा उमेद जाता की असे जर तर कोणी काम करपी पंच मेंबर आमचे असत आणि करीत नकां जे लोकांना सांगला तसे त्या लोकांक काम दिवप दिता दिसतात कितलीशीच वर्षा ते उरतले ह्या तकलेतल्यान आणि संकल्पनेतल्या ते काम करप असतात ते आज खरे काम बरे केल्ले असा त्या खात आमच्या अमे चिमुलकर आणि मीनाक्षी चिमुलकर यांकां हे काम बरे केल्याबद्दल आणि निरीक्षण त्या हातू केल्याबद्दल हा त्यांच्या मनातल्यान आभारी असा हे आमचे दुसरे काम जे असा टॉयलेट ब्लॉक हा सदांच पहिली साकून पळताना की के आमचे केनय हांगा गेम्स जाता आमचे इंटर तालुका जाता इंटर वॉर्ड जाता इंटर विलेज जाता जे गेम्स जातात स्कूल्स सरावंडिंग सगळी स्कूल्स असा त्यांची सुद्धा कितलेशेच गेम्स आसात आणि ते गेम्स असतात त्यांना आमची गर्ल्स बॉयज सगळी गेम्स जे चालू असतात त्यांजर इशू इश्यू तो टॉयलेट फेसिलिटी लागून आणि तो जाता असताना दिसतालो की सदांच मनासले की टॉयलेट ब्लॉक जो बरो त्यांना यूज करपाक जातो सगळ्या भुरग्यांक जातो तसे टॉयलेट ब्लॉक हा जाऊचो असे म्हणून जे ती संकल्पना आमदारा मुखार आणि आमच्या सरपंचा मुखार मांडली आणि आमच्या वाढाराच्या पंच मेंबरा मुखार मांडली ते ही खऱ्यांनीच बरी संकल्पना असा आणि ती जाऊची असं त्यांच्या मनातल्या हे झालं आणि जेव्हा जेव्हा दिसता की हा जेव्हा जेव्हा ह्या पंचायतीत किती जर तर काम करतो असे म्हणून मागणी घातली असा तितल्याही खेपे ते मला दिसत डिले करनासताना आमच्या पंचायती इन सेक्रेटरी सगळ्यांनी मेळून एन ओ सी दिल्ली असा आणि खऱ्यांनीच जर तर हा मनातल्या आज पंचायतीचे आभारी असा की सगळी ते एन ओ सी देऊन आधार केला त्याबद्दल ही सगळी कामं फास्ट पावता व टॉयलेट ब्लॉक त्या संकल्पनेतल्या आयल्ला आणि लोकांना एज अ यूथ जॉन दिसत भरग्यां खात्री ही फेसिलिटी बरी जाऊन पडतली आणि करता करतास एक माझे हे असले की मधला जो तिथलाच पार्ट असा तो एक वेस्ट जातालो म्हटल्या इल्लोसो कुडको उरतालो वेस्ट म्हटल्या किती म्हणतो आणि असले म्हणजे त्यांनी सगळ्यांनी मिळून तो जागा एक आयडेंटीफाय केला आणि जाग्यात जो जागा वेस्ट जात ना बारीक जागा फेसिलिटी दिवप पावली त्याबद्दल हा हो सगळ्याचे माझा सहकार केले त्याबद्दल हा त्यांच्या मनातल्या आभारी असा आज खरी आमचे जिल्हा पंचायतीतली कामा जेव्हा जाता त्यांना जिल्हा म्हणजे आज हे माझे विसव्याने एकविसाव काम जिल्हा पंचायतले चार वर्षां आणि पुढे माझी दहा कामाचे ऑलरेडी टेंडर झाले असतात आमच्या आमदाराच्या आणि पंचायतीच्या सगळ्याच्या सहकार्याने दहा कामचे आज टेंडर झाले असतात येणाऱ्या दिसता एप्रिल म्हणजे तरी स कामा तरी स ती सात कामां मेक्झिमम कम्प्लीट जाऊन आम्ही ते इनॉग्रेशन जातले आणि त्याचबरोबर सव्वीस तारखेक आमचे जे आमचं जोहान फर्नांडीस बबलू ते आणि सरपंचन सगळ्याचे एक मागणी असली की आमचे काकुमड्डे वैले पार्क उदयान ते सदांच उदय बाब आज तो सदांच ते कवर करताना पहिली आणि कितलीशीच वर्सां झाली ते पार्काक मातशी तसे पार्क असले पहिली पण तिथं फेसिलिटीज तशी हे ना आज ती अपग्रेड करून सव्वीस तारखे आमदाराच्या हातीन ते इनॉग्रेशन दौले असा तुमक हा परत एकदा याद करतोच पण आजही तुम सांगता सव्वीस तारखे सांचे पाचां इनॉग्रेशन जातले तुम्ही सगळ्यांनी थं हजीर राहचे आज खरी आमचे जिल्हा पंचायतीची कामं जाता असताना पहिली सांगून फंड्स फंड्सांक खूप त्रास जाता ना ही सगळी कामं जातात तिचे जर फंड्स मेळ जर त्या प्रमाणे आमचे काम जाता आणि हे करता असताना हा जिल्हा पंचायती दिसत तरी आमच्या सीएम डॉ प्रमोद सावंत आणि गव्हर्मेंटां सिस्टमेटीक जाय त्या टायमार आमक फंड्स जिल्हा पंचायतीक सौथ गोवा आणि नॉर्थ गोवा साऊथ गोवाचे सांगता वेळोवेळी दिले त्या म्हाका दिसता आज ही कामा अशी जाऊन पडल्यात आणि बऱ्यातली बरी कामा आम्ही पावल्यात